सर, अ, ह्या महोत्सवाचं एकोणीसवं वर्ष आहे.
एक मिनिट ग,
अ, काय सांगाल पुणेकरांना?
थांब जरा.
परत
हा.
नमस्कार. पंडित जितेंद्र अभिषेकी महोत्सवात आज पहिल्या दिवशी रंगमंचावर आम्हाला बसायला मिळतंय, आम्हाला गायला मिळतंय, खूप मोठं भाग्य आहे. कारण भारतामध्ये असे जे संगीतातले दिग्गज होऊन गेले ज्यांनी ज्यांनी संगीताकडे अनेक बाजूनी बघितलं, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की एखादा लोलक असतो, प्रिझम असतो, तो आपण सगळ्या बाजूनी फिरवू पाहतो, प्रत्येकाला ते जमत नाही. पण अभिषेकी बुवांनी शास्त्रीय संगीत, उपशास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत, अभंग, भावसंगीत, मराठीतल्या अभिजात कविता बाबा बोरकरांच्या असतील, शंकर रामाणी असतील, तर सगळ्या बाजूनी त्यांनी संगीताकडे बघितलं. मला असं वाटतं संगीत, साहित्य ह्या दोन्हीचा प्रचंड अभ्यास असलेली फार कमी लोकं भारतामध्ये होऊन गेले, त्याच्यातले अभिषेकी बुवा एक होते. आणि तितकंच मोठं काम त्यांचं गुरु म्हणून आहे. कारण आपण जर बघितलं तर आज महाराष्ट्रात जे अनेक जण उत्तम गात आहेत ते अभिषेकी बुवांकडे शिकलेले आहेत. मला नेहमी असं वाटतं की गुरु म्हणून समोर बसून शिकणं हे तर महत्त्वाचं आहेच, पण माझ्यासारख्या अनेकांना त्यांच्यामुळे अनेक गोष्टी समजल्या. म्हणजे नाट्यगीत आणि भावगीत ह्याचा बॅलन्स कसा असायला पाहिजे, की काटारू ते कोणाला सारखं गाणं जे नाटकात आहे म्हणलं तर ते भावगीताकडे पण जातं, म्हणलं तर नाट्यगीत पण होतं. एखादा अभंग आहे की सुखाचे जे सुख आहे, तर त्याच्यातलं नुसतं अभंग म्हणजे भजनी ठेक्यात एखाद्या रागात चाललंय असं नाही, त्याचा भाव कसा असायला पाहिजे. इथपासून ते मला तर अगदी पर्सनली मी बाबा बोरकरांवर संपूर्ण कार्यक्रम करतो, त्याचं श्रेय मी बुवांना देतो. कारण बुवांमुळे मला कशी तुझ समजावू सांग, का भामिनी उगीच राग, का भामिनी उगीच राग, कशी तुझ समजावू सांग, याच्यामुळे मला बाबा बोरकर कळले. तर गुरुस्थानी आपण कोणाला मानतो, जे आपल्याला चांगल्या समुद्राकाठी, नदीकाठी, चांगल्या देवळामध्ये घेऊन जातात आणि म्हणतात की बाळा आता तू बघ. तर असं भारतातल्या अनेक लोकांना मार्गदर्शन बुवांकडनं आपोआप झालं. त्यामुळे अशा एका योगी संगीतकार गायकाच्या नावाने असलेल्या या महोत्सवात, आणि तेही माझे अत्यंत जवळचे मित्र, संगीतात आम्ही खूप एकत्र सुरुवात केली आणि आम्ही खूप एकत्र कामही केले, शौनकजी, तर त्यांच्याबरोबर कार्यक्रम करायला मिळतोय. त्याच्याबरोबर दोन महाराष्ट्रातले अत्यंत प्रतिभावान कवी आहेत, संदीप खरे आणि वैभव जोशी. हा फार चांगला योग आहे. मला असं वाटतं की बुवांच्या नावाच्या महोत्सवात अशा प्रकारची भावकविता गायली गेलीच पाहिजे, कारण त्यांना ते फार आवडायचं. आणि या निमित्ताने मला विद्यार्थ्यांची पण खूप आठवण येते, कारण त्यांचं खूप प्रेम होतं माझ्यावर, त्यांनी खूप आशीर्वाद दिले, नेहमी कौतुक केलं माझ्या रचनांचं. त्यामुळे आज या सगळ्या रचना गाताना त्यांची पण खूप आठवण नक्की.
पुणेकरांना काय सांगाल?
पुण्यामध्ये इतके महोत्सव चालू आहेत, इतकं संगीताचे वेगवेगळे पैलू पुणेकर अनुभवत आहेत, अगदी रॉक कॉन्सर्टपासून ते हार्डकोर शास्त्रीय संगीतापर्यंत. तर पुणेकरांनी जरूर दाद द्यायला इथे याच. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, पुणेकरांनी अशा पद्धतीच्या अभिजात कार्यक्रमांना जेवढा तुम्ही आशीर्वाद द्याल, जेवढा पाठिंबा द्याल, तितके असे अभिजात कार्यक्रम चालू राहतील. जर आपण हळूहळू करत फक्त काहीतरी कुठल्या तरी पद्धतीने आपण ज्याला म्हणतो रिमिक्स किंवा कव्हर व्हर्शन्स, अशा गोष्टीला जर आपण खूप मोठं करत गेलो, म्हणजे मला नेहमी असं वाटतं की पुणेकर असे आहेत की जे कायम वाघाला वाघ म्हणले आणि सिंहाला सिंह म्हणले, तर बोक्याला सिंह संगीतात कुठल्याही गाण्याला मोठं करायचं असेल तर पुणेकरांचा फार मोठा वाटा असतो. चित्रपटाच्या बाबतीत पण आता मी दिग्दर्शक म्हणून चित्रपटही केलेत, चित्रपट क्षेत्रातही लोक म्हणतात की चित्रपट चालला तर कुठे पुण्यात चालतो सगळ्यात जास्त. तर पुणेकरांना जर इतकं मोठं स्थान रसिकांच्या मध्ये मिळालेलं आहे तर ते सार्थ करायला तुम्ही नक्की इथे या आणि आपली भेटही होईल संगीताच्या माध्यमातून, शब्दांच्या माध्यमातून, आणि आपण जरूर भेटूया. नमस्कार सर.
Thank you.
Sir.